ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. दिल्ली येथील मराठी साहित्य संमेलनाच्या वेळी एका चॅनलला मुलाखत देताना विधान परिषद उपसभापती नीलमताई गोऱ्हे यांनी उबाठाच्या संजय राऊत यांच्यावरती पदवाटपाबाबत आरोप केले होते आणि त्यावरती उत्तर देताना चॅनलच्या समोर संजय राऊत यांनी पातळी सोडली. याचा निषेध करण्यासाठी अहिल्यानगर महिला आघाडी आणि श्रीगोंदा तालुक्याच्या वतीनं संजय राऊत यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आलंय. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख मीराताई शिंदे, जिल्हा उपप्रमुख संतोष शिंदे, तालुका अध्यक्ष नंदकुमार तांडे तसेच युवा तालुका अध्यक्ष निलेश गोरे, शहर प्रमुख नितीन गायकवाड, महिला शहर प्रमुख लीनाताई क्षीरसागर, युवा शहर प्रमुख संदीप भोईटे तसेच उपप्रमुख गणेश गंजुरे आदींसह पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. एका स्त्रीबद्दल बेताल वक्तव्य करणं, विधान परिषद उपसभापती पदावरती असलेल्या नीलमताई गोऱ्हे यांचा एकेरी उल्लेख करणं हे महाराष्ट्रामधील महिला आणि शिवसेना महिला पदाधिकारी कदापिही खपवून घेणार नाही. यापुढे कोणत्याही महिलेबाबत बेताल वक्तव्य केल्यास त्या ठिकाणी येऊन जोड्यानं मारू असा इशारा मीराताई शिंदे यांनी दिलाय.
2 दिवसापूर्वी जे एकल संजय राऊत हे सकाळी उठले की टीव्ही पुढे येऊन काहीतरी बरळायचं, असे आमचे नेते नीलमताई गोऱ्हे विधान परिषद उपाध्यक्ष यांच्यावरती बेताल वक्तव्य केलं. नुसतं नीलमताई गोरेवरती नाही तर पुऱ्या महाराष्ट्रातल्या स्त्रीवरती असे मूर्खपणाचं हे करण्याचं भाषण करण्या बोलण्याचं वक्तव्य हे संजय राऊत यांनी केलं आहे. त्या निषेधार्थ आज या ठिकाणी श्रीगोंदा तालुका शिवसेनेच्या वतीनं जोडो मारो आंदोलन करण्यात या ठिकाणी आलेलं आहे. तरी या संजय राऊतचं करायचं काय, खाली मुंडकं वर पाय अशा म्हणून घोषणा दिल्या. आणि परंतु हे सांगतात की काय बोलले नीलमताई गोऱ्हे, असे काय वाईट बोलले की गाडी दिली तर पद भेटतं, हे 100% खरं आहे. मागच्या या ठिकाणी श्रीगोंदा तालुक्यामध्ये असे काही अनुभव बघायला मिळाले आहेत. पक्ष निरीक्षक आले, पक्ष संपर्क प्रमुख आले की 2-2 2.5-2.5 लाख रुपये घेऊन या ठिकाणी तालुका प्रमुख पद हे दिलेले आहेत. पावसात कोरेगावकर स्वतः आमचे मगलदी नंदकुमार ताडे यांनी 50,000 रुपये स्वतः दिलेले होते शाळेच्या नावाखाली. असे कोण म्हणत नाही पक्ष पैसे घेत नाहीत, ते पैसे घेतल्याशिवाय ते पद देतच नाहीत. हे आतापर्यंत काळ्या दगडावर रेग आहे. त्यासाठी आम्ही या ठिकाणी संजय राऊतचा निषेध केला आणि जोडे मारो आंदोलन या ठिकाणी महिला आघाडी आणि शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेले. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
2 दिवसापूर्वी दिल्ली इथं मराठी साहित्य संमेलनामध्ये विधान परिषदेच्या उपसभापती आदरणीय नीलमताई गोरे एका चॅनलला मुलाखत देताना त्यांनी काही उबाठाच्या काही पदाधिकाऱ्यांवरती आरोप केले की ते पैसे देऊन किंवा मर्सडीज देऊन पदं देतात म्हणून. ते जे ह्या बोलल्या त्याच्यावरती काल संजय राऊत एकदा पुन्हा बरळले. संजय राऊतांनी एका महिलेचा एकेरी उल्लेख करत त्यांना अक्षरशः खालच्या पातळीवरती शिव्याच घातलेल्या आहेत. भारतीय संस्कृतीमध्ये हे शोभत नसताना एका पक्षाचे जबाबदार नेते ज्यावेळेस एका महाराष्ट्रातील एका देशातील एका महिलेबद्दल एवढ्या खालच्या भाषेमध्ये बेतालपणे वक्तव्य करतात, त्यावेळेस या राऊतांच्या संजयाला समजलं पाहिजे की आपण ह्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने स्त्रीवरती बोललेलं कुणी खपवून घेणार नाही. ही दुसरी वेळ आहे त्यांची. मागे एकदा त्यांना जोडे मारलेले होते आणि आज परत एकदा महाराष्ट्रातील एका विधान परिषदेच्या उपसभापती असलेल्या महिलेवरती बेताल वक्तव्य करत, आक्षेपार्ह विधानं करत त्यांनी जे काही बोललेले आहेत, जे काही ते उच्चारलेले आहेत, ते जे काही बावचळलेले आहेत, तर याचा आम्ही निषेध करतोय. श्रीगोंदा तालुका आणि अहिल्यानगर जिल्हा अहिल्यानगर महिला आघाडीच्या वतीने श्रीगोंदा तालुक्यातील सर्व पदाधिकारी याचा निषेध करत आहे. आज आम्ही या शनी चौकामध्ये त्यांना जोडे मारो आंदोलन केलेले आहेत. आणि संजय राऊतला मी पुन्हा एकदा परत सांगते की संजय राऊत साहेब, तुम्ही इथंच काय, तुम्ही मला महाराष्ट्रात कुठेही भेटा, त्या ठिकाणी तुम्हाला जोडे मारल्याशिवाय राहणार नाही. कारण तुमच्या ह्या बावचळलेपणाचं इतका मोठा परिणाम होत आहे की आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांना सुद्धा समजत नाही की हा माणसानी सगळी शिवसेना संपवली आणि आता हा महाराष्ट्रातल्या महिलांना बदनाम करत सुटलेला आहे. याच्या तोंडाला लवकरात लवकर लगाम घाला, याच्या डोक्यावर पडलेला आहे हा. या माणसाला राजकारणातून हद्दपार करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.